नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माळी समाजाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. माळी समाज हा महाराष्ट्रातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा समाज आहे. हा समाज पारंपरिकपणे मळे लावणारा किंवा मळेवाला म्हणून काम करत होता आणि अजूनही करतो. मळे करणारा म्हणजे बागायती करणारा. काही ठिकाणी हा समाज बलुतेदार आहे तर काही ठिकाणी अलुतेदार आहे. महाराष्ट्रामध्ये माळी समाज हा इतर मागास वर्ग प्रवर्गात येतो. माळी हा शब्द संस्कृतमधील मालाकार म्हणजे फुलांचा हार करणारा याचे संक्षेप रूप आहे. मराठीत माळ या शब्दावरून माळी हे नाव आले. माळी समाजात फुलमाळी, हळदेमाळी, बनकर किंवा कासमाळी, कासामाळी, कडूमाळी, बावणेमाळी, अधप्रभू माळी, अगशेटी माळी, जिरेमाळी, पाडेमाळी, उंडेमाळी आणि लिंगायत माळी या पोटजाती आहेत. हे लोक शेती करतात, फुले, फळे, भाज्या पिकवतात व शेतमजुरी करून उदरनिर्वाह करतात. खंडोबा व सप्तशृंगी देवी ही त्यांची कुलदैवते आहेत. याशिवाय ते अंबा, भवानी, जनाई, तुकोबा, भैरोबा, नृसिंह या देवतांना भजतात. माळ्यांची सूर्यफूल, वासनवेल, खोऱ्या, पाचपावली, मर्यादवेल, पानकणीस, साळुंखीचा पंखा, जांभूळ, आंबा, उंबर व पळसाची फांदी इत्यादी देवके आढळतात. महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले हे याच समाजातील होते. त्यांनी शिक्षण, समाजसुधार आणि महिलांच्या हक्कासाठी खूप मोठे कार्य केले. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.